आणि या सगळ्या पावसाबद्दलची आणि सध्या नेमकी मुंबईतली स्थिती काय आहे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्यासोबत आहेत. कपिल राऊत हे दादरमधून सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, खरं तर काल रात्रीपासून मुंबई आणि उपनगरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे आणि दादरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, त्यामुळे परिस्थिती नेमकी कशी आहे?
नक्कीच जरी पावसाचा जोर कमी झाला असेल तर तो गेली चोवीस तास पाऊस पडतोय, त्यामुळे नक्कीच मुंबईची तुंबई झालेली आहे असं चित्र अजूनही कायम आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता का हा जो आहे हा दादर पूर्वेचा भाग आहे, दादर पूर्वे स्टेशन परिसर आहे आणि या स्टेशन परिसरामध्ये वाहतूक कोंडी दिसते ती फक्त म्हणजे फक्त पाणी तुंबल्यामुळे गुडघाभर पाणी इथे साचलेलं आहे. म्हणजे जो चाकरमनी धडपडत आपल्या कामाकडे निघतो आणि जो दादर पण पोहोचतो कसा तरी, आणि त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर त्यांना दिसतं की पाणी गुडघावर पोहोचलेलं आहे. हा स्टेशन परिसर आहे आणि स्टेशन परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. याआधी आपण पाहिलं होतं का पालिका प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, यांनी दावे केले होते की यावेळी मात्र मुंबई तुंबई होऊ देणार नाही. ते दावे कुठेतरी फोल ठरलेत का असा प्रश्न आता इथले मुंबईकर विचारू लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता मुंबईकरांना चालताना किती त्रास होतोय, कारण की मध्ये या पाण्यामध्ये कुठे खड्डा आहे, कुठे गटार आहे, चालतानाही काळजी घ्यावी लागते. त्यामुळे पूर्ण मुंबईकर त्रासलेले आहेत या पावसामुळे किंवा पावसाने या साचलेल्या पाण्यामुळे. अनेक ठिकाणी असंच चित्र दिसतंय. ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, याला रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासामध्ये आणखी पावसाचा जोर वाढतो का ह्याकडे पाहणं गरजेचं असताना, त्याचबरोबर संध्याकाळी सहा नंतर हायटाईड आहे, हायटाईडच्या वेळी इथे पाण्याची काय स्थिती असणार आहे, जे सकल भाग आहे तिथे काय पाण्याची स्थिती असणार आहे हे पाहणं खूप गरजेचं असणार आहे. पण सध्या तरी मुंबईची तुंबई झालेली आहे आणि आपण बघू शकतो थेट दृश्यामध्ये कशा प्रकारे लोकांचे हाल होत आहेत, कशा प्रकारे ह्या स्टेशन परिसरामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे.
हम्म. नक्कीच कपिल, त्यामुळे लोकांचे प्रचंड हाल सध्या आज पाहायला मिळाले होते.
त्यामुळे एकंदरीतच मुंबई तुंबई जाऊन जो मुंबईकर आहे तो त्रास.
आपण आता जाऊयात वडाळ्याला. आमचे प्रतिनिधी महेश बागल सध्या आपल्यासोबत आहेत. महेश, खरं तर सकाळी तुम्ही वडाळ्यातली पूर परिस्थिती एकंदर आपण बघितली होती, गुडघ्यापर्यंत पाणी साचलं होतं. सध्या पाऊस कमी झालेला आहे, वडाळ्यात नेमकी कशी स्थिती आहे?
नक्कीच सकाळपासून पडत असलेल्या पावसाचा जोर हा आता काही कमी झालेला आहे आणि त्यामुळे वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेरची परिस्थिती थोडीफार बदलायला सुरुवात झालेली आहे. सकाळी ज्यावेळेस पाऊस हा कोसळत होता, चांगली बॅटिंग पावसाने केली होती, त्यावेळेस या वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेरचा हा जो सखल भाग आहे यावर गुडघ्याच्या वर पाणी गेलेलं होतं, त्यामुळे या ठिकाणची वाहतूक जी होती ती थांबवण्यात आलेली होती. मात्र पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे या रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती आता पूर्वपदावर येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ट्रा-, ट्रॅफिक विभाग असेल, बी एस टी बसचे जे पर्यवेक्षक असतील ते आणि स्थानिक पोलीस प्रशासन या सगळ्यांनी मिळून आता या रस्त्यावरची वाहतूक सुरू केलेली आहे. एकंदरीत पाहता पावसाने आज जोरदार बॅटिंग केलेली होती. हवामान खात्यातर्फे रेड अलर्ट देण्यात आलेला होता. मात्र दिवसभरात कोसळणाऱ्या पावसाने आता काही प्रमाणात का होईना थोडी माघार घेतलेली आहे, थोडासा ब्रेक घेतलेला आहे. त्याचा परिणाम म्हणून या वडाळा स्थानकाच्या बाहेरचे वॉटर लॉगिंग जे आहे ते होण्यास आता सुरुवात झालेली आहे. परिणामी यावर या रस्त्यावरची वाहतूक सुरू झालेली आहे. पण आता हायटाईड होणार आहे, त्यास काही तासच आता उरलेले आहेत. त्यावेळेस जर पाऊस मोठ्या प्रमाणात आला तर ही जी परिस्थिती आता पूर्वपदावर येण्याचा जी प्रयत्न करत आहे ती पुन्हा एकदा बदलली जाऊ शकते का किंवा पुन्हा एकदा काही त्रास नागरिकांना होईल का, यात थोडी संशयता येत आहे.
हम्म. नक्कीच, खरं तर काल रात्रीपासून मुंबई आणि उपनगरामध्ये संततधार पाऊस पडतोय आणि याच सगळ्या पावसाचा मुंबईकरांना आज प्रचंड फटका बसल्याचं पाहायला मिळालं. धन्यवाद कपिल आणि महेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.